आपल्या घरामध्ये आपण अनेक प्रकारचे फोटो लावत असतो. त्या फोटोंमध्ये आपल्या पूर्वजांचे सुद्धा फोटो असतात. ज्या पूर्वजांनी रात्रंदिवस कष्ट करून संपत्ती, पैसा, वावर, जमीन जुमला आपल्यासाठी कमावून ठेवला, त्यांचे फोटो आपण आपल्या घरामध्ये मोठ्या प्रेमाने लावत असतो. मंडळी, खरंच कधी तुम्ही विचार केलात का, मेलेल्या माणसाचे फोटो आपल्या घरामध्ये लावणं योग्य आहे का? आम्हाला आमच्या बऱ्याच प्रेक्षकांनी प्रश्न विचारला, महाराज मेलेल्या माणसाचे फोटो आपल्या घरामध्ये लावले पाहिजे का? आणि जर लावले पाहिजे तर मग ते कुठे लावले पाहिजे, कोणत्या दिशेला लावले पाहिजे, त्यांचे फोटो लावल्यावर आपल्या घरामध्ये काही परिणाम होतात का, त्याचे काही चांगले वाईट परिणाम आपल्या घरामध्ये घडून येतात का, अशा अनेक प्रकारचे प्रश्न आम्हाला आमच्या प्रेक्षकांनी विचारले. त्यांच्या म्हणण्यानुसार मेलेल्या माणसाचे फोटो आपल्या घरात लावावेत का, या प्रश्नाचं उत्तर मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे आणि त्याच्यावर सविस्तर अशी चर्चा करणार आहे. फक्त विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे आणि तुमच्या वास्तूच्या संबंधित आणि तुमच्या घरातल्या वातावरणाशी संबंधित असणारा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, खरं पाहायला गेलं तर मेलेल्या माणसाचे फोटो आपल्या घरामध्ये लावावेत का, हा प्रश्न पिढ्यानपिढ्या अनेकांना विचारला जातो. तसा तो प्रश्न मलाही विचारण्यात आला. खरं पाहायला गेलं तर आपल्या घरामध्ये आपण अनेक प्रकारचे फोटो लावत असतो. त्या फोटोमध्ये आपण देवतांचे फोटो लावतो, कधी कधी आपल्या घरातली कुलदैवता असेल किंवा अजून कोणाचे फोटो आपण घरामध्ये लावत असतो. परंतु प्रामुख्याने जे मेलेले माणसं आहेत, आपल्या घरामधल्या ज्या मृत व्यक्ती आहेत, मग आपले आई वडील असतील किंवा आपला भाऊ असेल किंवा आपली बहीण असेल किंवा आपली आत्या असेल किंवा आपले आजोबा असतील, हे जे मेलेले माणसं आहेत यांचे फोटो आपण आपल्या घरात लावावेत का, हा प्रश्न पहिला आहे. खरं पाहायला गेलं तर पद्मपुराणामध्ये याचा स्पष्ट असा उल्लेख आलेला आहे. मेलेल्या माणसाचे फोटो आपल्या घरामध्ये लावू नयेत, पण कोणत्या लावू नयेत, ज्यांना अपघाती मरण आलेलं आहे तशा माणसाचे फोटो आपण आपल्या घरामध्ये लावू नये. आता मरणाचे अनेक प्रकार गरुड पुराणामध्ये सांगितले. गरुड पुराण काय म्हणतं, इच्छा मरण, देव मरण आणि अपघाती मरण. हे जे मरणाचे प्रकार आहेत त्याच्यापैकी जे अपघाती मरण झालं त्या अपघाती मरणानं ज्या व्यक्ती मेलेल्या आहेत त्या माणसाचे फोटो आपण आपल्या घरामध्ये लावू नयेत. हा हे झालं स्पष्ट क्लिअर. मग लावावेत कोणाचे, ज्यांचं चांगलं मरण झालेलं आहे, ज्यांना दैवी मरण आलेलं आहे त्या पूर्वजांचे फोटो आपण आपल्या घरात लावावेत. मग आता फोटो लावावेत कोण्या दिशेला, तर बघा खरं पाहायला गेलं तर आपल्या घरातल्या पूर्वजांचे फोटो आपण दक्षिणेकडे तोंड करून लावावेत आणि ते भिंतीला टांगून लावायचे नाही, तर कुठेतरी एखाद्या स्टँडला लावायचे आणि दक्षिणेकडे तोंड करून लावायचे. हॉलमध्ये फोटो लावायचे, बेडरूममध्ये, किचनमध्ये, देवघरात, इतरत्र कुठेही आपल्या घरातल्या मेलेल्या व्यक्तींचे फोटो लावायचे नाही, ही खबरदारी घ्या. बरं, आता आपण खरं पाहायला गेलं तर किती पिढ्यांचे फोटो लावावेत हा एक प्रश्न आहे.
आता आपण काय होतं, एखाद्याच्या घरामध्ये जर आपण गेलो तर सात पिढ्यांचे फोटो आपल्याला पाहायला मिळतात. खापर पंजोबा, पंजोबा असे अनेक प्रकारचे फोटो आपल्याला पाहायला मिळतात. परंतु अनेक पूर्वजांचे फोटो आपल्या घरामध्ये ठेवू नका. फक्त तीनच पिढ्यांचे फोटो तुमच्या घरामध्ये ठेवा. आपण ज्यावेळेस श्राद्ध घालतो त्याला त्रिपिंडी श्राद्ध म्हणतात. म्हणजे काय, तर तीन पिढ्याच्या संबंधित असणारे फोटो आपण आपल्या घरात लावावेत. म्हणजे काय, आपले आजोबा, आपले वडील आणि आपण, किंवा अजून एखादी पिढी असेल तर तुम्ही घेऊ शकता, काही हरकत नाही. परंतु तुमचा आणि त्या पिढीचा तिसऱ्या पिढीमध्ये संबंध येत असेल तर तुम्ही त्यांचे फोटो लावू नका. म्हणजे काय, तीन पिढ्याच्या संबंधित असणारे फोटो आपल्या घरात लावायचे. ज्यांचं अपघाती मरण झालं त्यांचे फोटो आपल्या घरात लावायचे नाही. मग या पूर्वजांचे फोटो आपल्या घरामध्ये लावून त्यांच्याविषयी आपण कृतज्ञता व्यक्त करणं खूप गरजेचं आहे. तर मंडळी, फोटो लावावेत, परंतु त्या फोटोला आपण कोणता हार घालावा याचे काही नियम आहेत. खरं पाहायला गेलं तर पांढऱ्या फुलांचाच हार आपण त्या फोटोला घालणं खूप गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या फोटो जर आपण आपल्या घरामध्ये लावले तर त्याचे सहा महिन्यातून एकदा का होईना आपण त्याची पूजा करणं खूप गरजेचं आहे. म्हणून या अशा अनेक प्रकारचे जे फोटो आहेत पूर्वजांचे आपल्या घरामध्ये अवश्य लावावे. परंतु आपल्या बेडरूममध्ये, मुलांच्या अभ्यासाच्या खोलीमध्ये, किचनमध्ये आणि देवघरात अशा ठिकाणी आपल्या पूर्वजांचे फोटो लावू नये ही मनापासून विनंती आहे. खरं पाहायला गेलं तर फोटो कुठे लावावे याच्याविषयी अनेक प्रकारचे शास्त्र आहेत. थोडक्यात तुम्हाला ही माहिती सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट माध्यमातून नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडलाच असेल तर नक्की आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.